वडजाईनगर मालदन येथील प्रगती चॅरिटेबल ट्रस्टच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्पंदन चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डाॅ.संदीप डाकवे यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
माननीय श्री संदीप डाकवे साहेब, आपणास आमच्या या ट्रस्टच्या वतीने समाजरत्न हा पुरस्कार देण्यात येत आहे.
आज प्रगती चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आमचा समाजरत्न पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान केला. त्या ट्रस्टचे पदाधिकारी या सर्वांचा आणि आपणा सर्व उपस्थितांचा मी या ठिकाणी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. मंडळी आहेत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मी घडलो ते आदरणीय आमचे गुरुवर्य कंचे सर, ज्यांच्यासोबत पत्रकारिता करायला शिकलो ते आमचे रविदादा माने, आमचे सन्मान्य विठ्ठलराव पाचुपते सर, आमचे काळगाव शाळेचे जयवंत मोरे सर, लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत पाचुपते, मोरेदादा, आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. खरं तर पुरस्कार म्हणजे ही एक कौतुकाची थाप असते आणि ती कौतुकाची थाप आपण माझ्यासारख्या एका छोट्या व्यक्तीच्या पाठीवर दिली, त्याबद्दल त्यांनी आपणा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजातली जी विविध रत्न आहेत, ही रत्नांचा आज समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव केलेला आहे. त्या चारही माणसांच्याकडून आपण शिका काहीतरी.